काय नाही भाई, बाकी काय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सांगायची गरज नाही तुम्हाला.
मजा आली. हा ना, शेवटी भाऊ आपलाच आहे.
गणपती आपलाच आहे.
चकलका जग जग जकलका जग जग जकलका जग जग जकलका जग जग जकलका.
तो स्वागत है गाइस आप सभी का आपके प्यारे भाई के vlog में, जिस चैनल का नाम है DEVIL PlayZ, और मैं स्वतः मालक आपका तहे दिल से स्वागत कर रहा हूँ अपने आज के नए vlog. तो ये vlog मैं रात को इसलिए शूट कर रहा हूँ because अपने को कल सुबह जाना है नोबिता गेमिंग के अपने भाई के घर पे दर्शन के लिए. तो दर्शन करेंगे, बप्पा देखेंगे वगैरह मस्त पैकी, क्योंकि नोबिता के घर पे भी फर्स्ट टाइम जा रहा हूँ मैं, तो उसने इन्वाइट किया था मुझे. तो चलते हैं अपन डायरेक्ट, अभी मिलते हैं कल के दिन पे. तब तक के लिए ब्लॉग देखते रहो, लाइक करो गाइस, शेयर करो, सब्सक्राइब करो. Love you.
राज भाई, कॉकपिट व्ह्यू, कॉकपिट व्ह्यू. तेरेन तेरेन तेन तेरेन तेरेन चकलका जग जग जकलका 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 जग जग. ए पण काय मस्त वाटतं रे वाईड अँगल. मोठा व्लॉगर हॅरी the मोठा व्लॉगर.
मी एवढा बडबड केली मी पाच मिनिटं, अरे तो रेकॉर्डच झाला नाही ते. अरे आईची कटकट रे देवा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. म्हणजे एवढी बडबड केली मी आणि काय रेकॉर्डच झाला नाही. म्हणजे माझ्या हृदयाला लागला भावानो, माझ्या हृदयाला लागलं. कावळा ऑन टॉप, कावळा ऑन टॉप भाई. लोक बोलतील अरे क- कबूतर रेकॉर्ड कर, घार रेकॉर्ड कर, चालेल. कावळा भावानो, कावळा. आपला पॅटर्नच वेगळा आहे ना भाई, काय करणार. चालती गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे भावांनो, कळलं तुम्हाला?
पोचलोय आपण, काय विषय नाही. नोब्याला कॉल केलेला, नोब्याचा कॉल लागला नाही, मे बी सायलेंटला असेल फोन, आता मग काहीतरी कामामध्ये असेल, तर आपण डायरेक्ट वरतीच जाऊया. मला तर भाई नोब्याचा गणपती बघायचा. हा राईट साईडलाच रूम आहे. हा बघ दोनशे चार आईच्या गावात पोच काय भाई, आपण पोच काय.
आगी दोनशे तर हाच आहे ना, नोबिता आहे.
बचलो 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 बचलो. आव काय बिझी तो का झोपलाय? हो ना, पोचलो आपण, नोब्याच्या घरी आलोय.
गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन. शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन. सिद्धि सदन गजवदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सबलायक.
Bye, let's go.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
बबलू कैसा लगा? हाँ, बदला लिया जाएगा साले, तेरे को बदला लेने के लिए तेरे दस कुत्ते जाएंगे. एक बंदा है मिस्टर चेम्बर करके, वैलोरेंट प्लेयर है.
जब आएगा तब आएगा.
वो पूरा उसका जो आउटफिट रहता है ना डेली, चेम्बर का पूरा पहनता है. चेम्बर एज एक कैरेक्टर का नाम है उसका. काय नाही बाब, मजा आली.
तू निघाला आता. अरे यार, बघितलं.
हा, कळलं मला कोण बोलतो ते. हे बघितलं मी, स्टेटस वगैरे बघितलं, शॉर्ट्स वगैरे पण आहे. येऊ बोलतो मग.
चालेल चालेल, धन्यवाद म्हणतात आभारी आल्याबद्दल.
चला, अरे काय सीन नाही. चला बाबांनो, निघू, मजा आली.
काय नाही भाई, बाकी काय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सांगायची गरज नाही तुम्हाला.
हा ना, तो तर विषय आहेच.
चल भाई.
चला येतो भावानो. ए चला येऊ भावांनो, काळजी घ्या.
आता घेऊन नको मला.
नाही रे नाही भाई, नाही. चल भाई.
चल भेटू आराम.
हा, पढ़ो ये पढ़ो, पुण्य पाप. ये आयुष्य में उतने ही पाप करो जितना पुण्य मिले, समझ रहे हो? वरना जितना पुण्य मिले उतना ही पाप करो. और पाप करना ही क्यों है? पाप करना ही क्यों? हा क्यों बोल रहा है?
कहना क्या चाहते हो?
तर माझे एवढंच म्हणणं आहे भावांनो की पाप करू नका, पुण्याचा घडा भरा, कळलं? पण तरी प्रत्येक माणूस आपण पापीच आहेत. दिवसभरामध्ये एक ना एक तर पाप घडतच, कळलं? म्हणून पाप पण तेवढीच करा जेवढं पुण्य करता येईल, आणि डबल पुण्य करा पापापेक्षा. आता आता लवकर मराल, कळलं?
चला तिथून मी आता आलोय आपल्या इथे परत नोब्याच्या इथून. मस्त दर्शन झालं. भाऊ आपला, भावाला पण असं म्हणजे नोब्याला, नोब्याच्या घराला पण खूप बरं वाटलं दर्शन वगैरे घ्यायला आलो म्हणून. आणि जॉली आहे जरा काका काकी खूप जॉली आहेत. आणि ती छोटीशी त्याची भाची, ही तर बाई खूप क्यूट होती खूप. तर आता आपल्या इथं आलो एरियात, तर आता जरा मंडपात जाऊया थोडंसं, बाप्पाचे पाय वगैरे पडू. सकाळपासून गेलो नाहीये. आणि बघता बघता सातवा दिवस आहे, उद्या सातवा, आज सहावा दिवस. तर जरा मंडपात जाऊया, मग तिथून दर्शन घेऊया, मग दर्शन घेऊन आपण थोडंसं घरी जाऊया, मग ब्लॉग एंड करूया, विषयच नाही. आणि ज्यांनी आता सबस्क्राईब केलं नसेल भावाने त्यांनी सबस्क्राईब करा. मेन म्हणजे तुम्हाला तुमच्या भावाचं कॉन्टेंट आवडतं लाईक करा, शेअर करा, जेवढं करता येईल तेवढं करता. बाकी आपली बांधिलकी फॅमिली आहेच आपल्यासोबत, शेवटी बांधिलकीचा विषय. आता मी डायरेक्ट तुम्हाला जातो मंडपात जाऊन दाखवतो बाप्पा आपला. आणि आता मंडपात आलो, थोडं जरा शूट चालू होतं, तुम्हाला दाखवतो शूटिंग वगैरे यांची कशी वगैरे चालू होते. मग त्याच्यानंतर मग पहिले दर्शन तर घेऊन या, बरोबर ना भावांनो, दर्शन तर घेऊया ना पहिले. इकडे इकडे साईडमध्ये.
तर माझी सगळ्या गणेश भक्तांना अशी विनंती आहे की तुम्ही एकदा ठाण्याचा राजा या गणपती मंडळाला भेट द्या.
तो गाईज अभी अ, अपना गणपती का आज का नववा दिन, आजचा नववा दिवस आहे. आणि आजच्या रात्री आपला एक भाऊ येतोय चार्ली म्हणून, सगळे त्याला ओळखतात चार्ली बीस्ट म्हणून त्याचा चॅनल आहे. तर चार्ली येतोय आता आपल्या दर्शनाला, ठाणे राजाला मान द्यायला. तर चार्ली आज येतोय आणि उद्या नोब्या येतोय. तर मग आता चार्ली येईल तर तुम्हाला मी चार्लीशी भेटवतो. आपले अ, कोपरखैरण्याचे इच्छापूर्तीचे अध्यक्ष वगैरे सगळे असणार त्यामध्ये. तर आपण आता डायरेक्ट भेटू चार्ली आल्यावर, तुम्हाला मी सगळ्यांना भेटवतो. आणि उद्या नोब्या पण येणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू आहे आपला हा, जो आपण नोब्याच्या घरातून गणपतीचा जो चालू केला त्या दिवशीपासूनचा, हा व्लॉग एंड नाही केला मी अजूनपर्यंत, सो that's why. तर आता चार्ली येईल, सगळेजण येतील, तर मग आपण भेटू, तुम्हाला दाखवतो आपला भाऊ वगैरे. चला भेटू डायरेक्ट चार्ली आल्यावर.
अरे आम्ही सकाळी साडे दहाला निघालोय गाडी आणि आता घरी चाललोय.
क्या बात आहे आदित्य, फोन दे ना.
चितोडी बितोडी.
तर भावानो फायनली चार्ली आलाय आपल्या इथे आता. तर तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे बोललो मी, चार्ली परत आपले दादा वगैरे सगळे आलेत. खूप बरं वाटलं आता भेटून. धन्यवाद आल्याबद्दल. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. तुला सगळ्यात मोठा धन्यवाद भाई, तुला सगळ्यात मोठा धन्यवाद.
काय कशाबद्दल? अहो गणपतीला गणपतीला यायला धन्यवाद नसतं बोलायचं, गणपती आपलाच आहे
मान ठेवला शेवटी भावा आपलाच आहे, पण शेवटी तू शब्दाचा मान ठेवला भावाचा.
शंभर टक्के.
दरवर्षीप्रमाणे आता येतोय, खूप बरं वाटतं.
सालाबाद प्रमाणे हे तिसरं वर्ष माझं लगातार मी येण्याचं आणि तिसरी फ्रेम आहे, पण ही पण माझ्याकडे राहील नाही राहील माहित नाही.
तिसरा वर्ष लगातार आहे.
माझ्या दोन्ही फ्रेम गायब केला लोकांनी. काय बोल, एक याच्याकडे आणि एक एक गायब आहे.
एक
एक ह्याच्याकडे आणि एक कोणाकडे तरी आहे.
पुढच्या वर्षी आम्ही असं करणार आहे आमच्या मनपाच्या बाहेर.
हे असं मी आलेलो, दादा वगैरे होते तेव्हा. हो, तर काय तुम्ही बघितलं, चार्ली वगैरे आलेलं आपल्या इथे दर्शनाला वगैरे, जे पूर्ण कोपर करण्याची इच्छापूर्ती वगैरे, भावंड वगैरे सगळे आलेली. <clears throat> तर आता आपण भेटूया आता डायरेक्ट उद्या डे टेनला. तर उद्या आपली पूजा पण आहे बाप्पाची इथे मंडळात आणि उद्या नोब्या पण येणार आहे, तर नोब्याला पण भेटू आपण, मस्ती करूया. अजून एक आपला भाऊ आपल्यासाठी उद्या येतोय, आपल्यासाठी म्हणजे बाप्पासाठी येतोय. तर डायरेक्ट आता उद्या भेटूया आपण नोब्या आल्यावरती. आता डायरेक्ट नोब्या आल्यावरतीच आपण तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करू शकतो. जर मध्ये काही भेटलं तर तेव्हा ते पण आपण रेकॉर्ड करू हमखास, काही हरकत नाही. तर भेटू तर डायरेक्ट उद्या. ब्लॉग आता पण आवडला असेल भावांनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढं तुम्हाला प्रेम दाखवतील तेवढं प्रेम दाखवा. शेवटी बांधिलकीचा विषय, बांधिलकी जपलीच पाहिजे आपण. चलो टेक केअर, काळजी घ्या, भेटू.
भावांनो, नोबे आला आपल्या इथे परत. लास्ट टायमाला आपण म्हणजे मी इकडे गेलेलो, इथे इथं आलेलो, गणपतीला आलेलो.
मी पहिली बार
आता नोबे आपल्या इथं आलाय भावांनो. धन्यवाद आल्याबद्दल भाऊ.
मला घ्यायला आलेला घरी खास गाडी घेऊन आलता. मग मी गाडीत बसायचं काम केलं आणि डायरेक्ट इथं आलो. अभी मेरे को सप्रेम भेट मिला है कुंडी, घर पे जाके दिखाऊंगा.
उसका डायरेक्ट झाड़ बनेगा अभी वो, डायरेक्ट बड़ा वाला झाड़.
हाँ, अभी बारिश इतना गिर रहा है, घर पे जाने तक झाड़ी होने वाला है वो.
अरे इतना बारिश है ना गाइस जोरों से, आपको बताता हूँ मैं पूरा स्टोरी.
मला वाटतं आता याच्या व्लॉगमुळे मला अजून पाऊस लागणार आहे थोडा वेळा. काय कुंडी काही येत नाही आमची. कुंडी कुठे राहिली बाबा? कुंडी मागवली.
कुंडी मागवले भावांनो, येते, काय विषय नाही. तर पुढचा आपण कंटिन्यू करू. जरा सध्या भाऊ पाऊस एकदम जोरात चालू आहे, भावाला थांबायला नको.
काय एवढा जोरात चालू आहे का मोबडी पण वळायला लागली ते.
मोबडी वळायला लागली, कापतोय ना मी यार, कापरी भरली मला भिजून.
अरे बाबा, मी चाललोय का माहिती का? अभी इधर नहीं दिखाऊंगा, लेकिन ऐसा पैन गुडघे तक लेने का पड़ता है ऐसा, नहीं तो चिक्कल विकल उड़ा संपला भाई, कारभार ठीक है. Happy birthday.
ठीक आहे, चालतंय, चला भेटू.
I hope guys तुम्हाला इथपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर थोडासा प्रेम दाखवा बांधिलकीचा विषय शेवटी. तोपर्यंत सगळ्यांनी काय करायचंय
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कळलं? उद्या पोरं बोलले तर करा, प्रेम दाखवा थोडंसं. आता भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. Love you, bye bye, take care, sayonara. अरे हा, हे तुम्हालाच आहे.